नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
मंगळवारी चौदा जानेवारीला होम मैदानावर भक्तीचा महापूर दिसून आला. कारण होतं सोलापूरच्या गड्डा यात्रेच्या केंद्रस्थानी असणाऱ्या कुंभारकन्या कुमारव्वा यांच्या समर्पणाचं, अर्थातच होम प्रदीपन सोहळ्याचं. मंगळवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास मानाचे सातही नंदीध्वज होम मैदानावर आले. यावेळी आकर्षक सजावट आणि विद्युत रोषणाईमुळे हे नंदीध्वज सर्वांचं लक्ष वेधून घेत होते. मानाच्या पहिल्या नंदीध्वजाला नागफणीचा शृंगार केला होता. होम मैदानावरील होमकट्टा येथे यात्रेच्या मानकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पारंपरिक विधिवत पूजा करून हिरवा चुडा आणि हिरवी साडी असा सुवासिनींचा शृंगार केलेल्या कुंभारकन्या कुमारव्वा यांच्या प्रतिकात्मक रूपास होम प्रदीपन सोहळ्यामध्ये समर्पित करण्यात आलं आणि शेकडो वर्षापासून सुरू असलेला हा होम प्रदीपन सोहळा अर्थातच गड्डा यात्रेचा तिसरा दिवस संपन्न झाला. याप्रसंगी बसवराज शास्त्री हिरेमठ यांनी आपल्या वैशिष्ट्यपूर्ण आणि रसाळ वाणीतून अनेक ऐतिहासिक गोष्टी सांगत गड्डा यात्रेची महती उपस्थितांना सांगितली. The news प्लसचे संचालक उमाकांत चौंडे यांच्यासह इन सोलापूर न्यूजचे मुख्य संपादक समाधान वाघमोडे, गिरीश मंगरुळे यांच्याशी अनेक मान्यवर तसंच भाविकांनी यावेळी संवाद साधला. याप्रसंगी पंच कमिटीचे विश्वस्त, मानाचे कुंभार परिवारातील मानकरी तसंच विश्वनाथ लब्बा, वेदमूर्ती सिद्धूस्वामी, जगदीश पाटील, सिद्धारूढ निंबाळे यांसह अनेक मान्यवरांनी होम प्रदीपन सोहळ्याची महती सांगत सोलापूरकरांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. मेट्रोकास्ट केबल नेटवर्कच्या माध्यमातून या होम सोहळ्याचं थेट प्रक्षेपण करण्यात आलं. त्यामुळं अनेकांनी हा सोहळा घरबसल्या आपल्या टीव्हीवरून पाहिला, तर अनेकांनी मोबाईलवर यूट्यूबद्वारे सोहळ्याचा आनंद घेतला. केवळ सोलापूर शहरच नव्हे तर जिल्ह्यासह कोल्हापूर, बेळगाव, विजापूर, दावणगिरी, बिदर येथील अनेक भाविकांना, वयोवृद्धांना आणि बालकांना हा सोहळा घरबसल्या अनुभवता यावा यासाठी मेट्रोकास्ट केबल नेटवर्कमार्फत या अक्षता सोहळ्याचं थेट प्रक्षेपण मेट्रोकास्ट केबल नेटवर्कच्या The News Plus, In Solapur News, Jankranti News, B R News, Metro Bhakti, Metro Darshan Live आदी चॅनलवरून प्रक्षेपित करण्यात आलं. मेट्रोकास्ट केबल नेटवर्कनं चॅनलच्या माध्यमातून तसंच यूट्यूबवर देखील थेट प्रक्षेपण करत या सोहळ्याची अनुभूती घरबसल्या दिल्याबद्दल अनेक भाविकांनी मेट्रोकास्ट केबल नेटवर्कचे सर्वेसर्वा नागेशजी छाबरिया, सुमुखजी छाबरिया तसंच मेट्रोकास्ट नेटवर्कचे संचालक रवींद्रजी पाटील, व्हाईस प्रेसिडेंट संतोषजी परबतराव यांना मनापासून धन्यवाद दिले. या थेट प्रक्षेपणासाठी the news प्लसचे संचालक तात्यासाहेब पवार, संचालक उमाकांत चौंडे, बी आर न्यूजचे संचालक मनीष केत, इन सोलापूर न्यूजचे संचालक राजेश पाटील, जनक्रांती न्यूजचे संचालक विनोद गायकवाड, मेट्रो दर्शन लाईव्ह कोल्हापूरचे सूरज निकम तसंच श्रीधर घाडगे आदींचं मार्गदर्शन लाभलं. या सोहळ्यावेळी अनेकांच्या भावना आणि मनोगत जाणून घेण्याकरिता the news प्लसचे संचालक उमाकांत चौंडे हे स्वतः आणि त्यांच्यासोबत गिरीश मंगरुळे होम मैदानावर उपस्थित होते.
तर स्टुडिओमधून सुवर्णा कटारे यांनी निवेदन करत या होम प्रदीपन सोहळ्याची माहिती दर्शकांना दिली. यावेळी कॅमेरामन विजय कालेकर, रवींद्र वनमोरे, राजू गायकवाड, अमोल नळे, विनोद फडतरे तसंच editor Wasim Shaikh, Shyam Pardeshi, Tukaram Bhadkumbe, Raju Khomane, R R multimedia services technician टीममधून संतोष चोरमुले, नबी पाटील, इम्रान सातखेड, आमिर दर्जी, गुलाब शेख, महेश हिरेमठ, विनोदजी, रोहन नामकर, अदनान शेख, कंट्रोल रूममधून तबरेज शेख, नाग शेट्टी आदींनी परिश्रम घेतले. या थेट प्रक्षेपणाच्या प्रसंगी the news प्लसचे मुख्य वृत्तसंपादक जयपाल खेडकर, उपसंपादक बालाजी चिटमिल, चॅनलचे जाहिरात विभाग प्रमुख सलीम पटेल, संजय कुलकर्णी, रवी पवार, रवी काकडे आदींची उपस्थिती होती. अशाच पद्धतीनं बुधवारी पंधरा जानेवारी रोजी सायंकाळी होणाऱ्या शोभेच्या दारुकाम सोहळ्याचं थेट प्रक्षेपण मेट्रोकास्ट केबल नेटवर्कच्या माध्यमातून करण्यात येणार असून दर्शकांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन the news प्लसचे संचालक तात्यासाहेब पवार तसंच संचालक उमाकांत चौंडे यांनी केलंय. यंदाचा श्री सिद्धेश्वर यात्रेतील तिसऱ्या दिवशीचा हा होम प्रदीपन सोहळा नियोजनबद्ध पद्धतीनं यशस्वीरित्या पार पाडण्याकरिता जिल्हा प्रशासन, महानगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन तसंच श्री सिद्धेश्वर देवस्थान पंचकमिटीचे पदाधिकारी आणि यात्रेचे मानकरी आदींचं सहकार्य लाभलं. या थेट प्रक्षेपणाच्या यशस्वीतेसाठी मेट्रोकास्ट केबल नेटवर्क थेट प्रक्षेपणाचे इन्चार्ज, मेट्रोकास्ट केबल नेटवर्कची टेक्निकल टीम, कंट्रोल टीम आणि फायबर टीम यांनी विशेष परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.